आज 15 ऑगस्ट असल्यामुळे जिमला होती सुट्टी. मग बोललो आज कुठेतरी फिरायला जायचं. मग काय, केला आपल्या जीबी भावाला फोन. जीबी भाऊ काय ऑल टाइम रेडीच असतो. बोलला येतो मी, जाऊ. मी पटकन आवरलं, तोपर्यंत आपला जीबी भाऊ तर आलाच होता. मग जीबी भाऊला घेतला, गाडी घेतली आणि निघालो आम्ही. निघालो तर होतो आम्ही, पण जायचं कुठं नक्की हेच ठरत नव्हतं. विषयच असा आहे हो आमचा. मग जीबी बोलला आपण ताम्हिणी घाटामध्ये जाऊ. मग गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि निघालो आम्ही ताम्हिणी घाटाकडे. थोडं पुढे गेलो तर भूक लागली होती. मग घरून सफरचंद घेतला होता, तो खाल्ला आणि जीबी भावाने घेतले होते चिप्स, कारण त्याला होता उपवास. इथून पुढे आलो तर घाट चालू झाला होता. घाटामध्ये एंट्री केली, इकडून धबधबा, तिकडून धबधबा, नुसतेच धबधबे आहेत घाटामध्ये. पावसामुळे तर खूप थंडी वाजत होती. मग एका ठिकाणी थांबलो सेकायला, तर तिथे जाळ कमी आणि धूरच जास्त होता. मग काय, तिथून निघालो आम्ही पुढे एका धबधब्याकडे. तिथे जरा व्ह्यू एन्जॉय केला, धबधबा पाहिला आणि नंतर आलो मग एका ठिकाणी जेवायला. जीबी भावाने घेतलं होतं उपवासाचं, मी घेतली होती पनीरची भाजी. मग मस्तपैकी आम्ही जेवण आणि परत घाटाचा व्ह्यू एन्जॉय करत आम्ही निघालो घरी. तर दोस्त मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या दोस्ताला लाईक, शेअर, फॉलो नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.